सुनबाई, काय पाया लाई राहिनी? पनोती येस ना घरमा, समजत नाही का तुले? जवय देखो तवय तुना मोबाईल माज मुसड रास. आतेन्या पोरीसले काय शे माय, उठणं सुटणं मोबाईल, उठणं सुटणं मोबाईल, तिसना मोबाईल माज मुसड रास. जाय दे का ते, कोण पनोती उनी तर. बघते, पनोतीच असणार. कोण नवा सुनबाई? तुमनीच पोरगी.